उद्योगवर्धिनी व केतन व्होरा मित्र परिवाराकडून तीस श्रवणयंत्रांचे वाटप. उद्योगवर्धिनी आणि केतन व्होरा मित्र परिवार यांच्या वतीने rotary north Radhakishan deaf and dumb स्कूलमधील गरजू मुलींना तीस श्रवणयंत्रांचे वाटप करण्यात आले. या श्रवणयंत्रांची एकूण किंमत तब्बल दोन लाख दहा हजार रुपये आहे. या सामाजिक उपक्रमामुळे श्रवणदोष असलेल्या विद्यार्थिनींच्या शिक्षण व दैनंदिन जीवनात मोठी मदत होणार आहे. या कार्यक्रमाला बालाजी अमाइन्सचे व्यवस्थापकीय संचालक राम रेड्डी, चार्टर्ड अकाउंटंट सुनील इंगळे, लंडनहून विशेष उपस्थित राहिलेले डॉक्टर गोविंद काणेकर, सतीश मालू, बाबू चव्हाण आणि इंदरमल जैन, चंद्रिका चव्हाण उपस्थित होते.
ज्यांना बोलता येत नाही, ज्यांना ऐकता येत नाही, त्या मुलांबरोबर आपण हा सगळा दिवस घालवायचा आहे. म्हणजे एका बाजूने मनात आनंदाची एक झुळूक पण येऊन गेली आणि दुसऱ्या बाजूने म्हणले की आपण किती छान बोलतो, तर ह्या मुलांना ऐकू तरी यायला पाहिजे. आणि म्हणूनच आजचा कार्यक्रमाचा हा घाट. खरं कार्यक्रम काहीच नक्की नसतं, उद्योगवर्धिनी काही खूप ठरवत जात नाही, परंतु एक कार्यक्रमाच्या निमित्ताने एका संस्थेने सांगितलंय की ह्या मुलांना भेळ आणि पाणीपुरी खायला घालायची आहे, ऑर्डर संस्थाकडे दिली आणि त्यांनी म्हणले की रिक्षाने पाठवून द्या. मी म्हणले एवढं छान अवसर आपण का घालवायचं, पाठवून देण्यापेक्षा मी जावं आणि त्यांना वाढायला आपण जाऊ, मुलांची भेट होईल.
डोनेशन भरपूर लागतात आपल्याला, किती असलं तरी कमी पडतात, तेवढं आपल्याकडं अं, कमी आहे, तेवढा लोक आहेत, तेवढा एलिजिबल लोक आहेत, गरीब लोक आहेत दिसतात आणि देणारे तेवढं कमी दिसतात आपल्याकडं. मी असा सजेस्ट करेन, जेव्हा जेव्हा तुम्हाला बोलवायचं आहे, ज्यांच्याकडे पैसे आहेत ते देत नाही, तसल्या लोकांना तुम्ही बोलवा, एकदा दोनदा तीनदा चौथ्यांदा नक्की ते काहीतरी देऊन जातील. असं एक तुम्ही या पुढा करा, कारण की आम्ही लांबून बघतोय, आम्ही आम्हाला बोलायचं गरज नाही. एखाद्याने दिले की आम्हाला भरपूर खुश होतोय.
अं, जसं आज तुम्ही केले तसं कुठं कुठं जेव्हा news बघितलं की आम्हाला उत्साह येतो, हा एक आज एक चांगलं काम झालं असा होतात. आणि दुसरा जसा म्हणलं मी दीडशे संस्थाचं जे बघत होतं त्यातला सिमिलर टाईप सात आठ संस्था आहे आज आमचे लोक विजिट करायला गेले. हे करत असताना समोरचंच नव्हे, मग आपण जिल्ह्यात जिथपर्यंत पोहोचू शकतो तिथपर्यंत.
त्या ठिकाणी मी जेव्हा इथं बसलो होतो तेव्हा असं बघत होतो की कोण कोण बसलेले आहे. ते बसलेले या एका ठिकाणी इंद्रदेव बसलेले आहेत, इंद्रमध्ये. दुसरीकडे राम बसलेले आहेत, श्रीराम. दुसरीकडे विष्णुदास विष्णू बसलेले आहेत. इकडे चंद्रिका म्हणजे सर्व सगळ्यांना शीतल करणारी चंद्रिका इथं बसलेली आहे. इथं व्यंकटरमणा बसलेले आहेत. म्हणजे इंद्र, राम, विष्णू आणि व्यंकटरमणा आणि ते चंद्रिकासारखे लोक या ठिकाणी बसलेले आहेत. अजून काय भाग्य आहे. आणि या सगळ्यांचा आश्रय देणारं केतनचं नाव म्हणजे आश्रय. केतनबाईंना एवढंच बोलू शकतो की त्यांना सल्यूट, म्हणजे त्यांच्या कामाला फक्त आपण हॅट्सऑफ देऊ शकतो आणि सल्यूट देऊ शकतो.
पण आज खरोखर इथं आनंद होतोय की असे विविध उपक्रम खूप चांगले चांगले राबवले जात आहेत. आणि एक तर सगळ्यात मोठं आश्चर्य माझ्यासाठी आहे की चंद्रिकाताई इतकी कामं, अनेक कामं, विविधांगी कामं कशी करू शकतात याचं मला खूप नेहमी आश्चर्य वाटत आलंय.
आपल्या मुलांना आपण लहान असताना कान टोचायचा एक विधी असतो आपल्याकडे, पण या मुलांना कान टोचायसाठी काय गरजेचं आहे? सोन्याची तार देऊन जर त्याच्या कानाला ऐकू येत असेल तर ते योग्य आहे, पण नेमकं यांना काय पाहिजे आणि कोणतं कान टोचायचं हे आजींनी बरोबर हेरलं आणि त्या उद्देशाने कानाची यंत्र तीस यंत्र देण्याचं आम्हाला कबूल केलं आणि त्याप्रमाणे आज इथं त्या यंत्रांचा वितरण सोहळा आपण पाहत आहात.
यस प्रशिक्षणात आम्हाला पिशवी शिवणे, रुमाल शिवणे, शिवणकला आणि वेल्डिंग असे वेगवेगळे उपक्रम शिकवले.
प्रत्येक कुटुंबासाठी, कुटुंबातील प्रत्येकासाठी Ardra mall, family one stop showroom. Men's section, suiting and shirting, ethnic wear, branded wear, economy wear and inner wear. Women's section, silk sarees, ethnic wear and readymade, kids and home furnishing, kids readymade, newborn dresses, home furniture, handloom. Women's section, sarees, matching night wear, hosiery and lingeries. सोलापुरातील एक नवीन डेस्टिनेशन. मॉलची वेळ सकाळी दहा ते रात्री नऊ वाजेपर्यंत. पत्ता सम्राट चौक, डी मार्ट समोर, Solapur. संपर्क ब्याण्णव सत्तर एक्केचाळीस तीस शून्य एक किंवा ब्याण्णव सत्तर एक्केचाळीस तीस शून्य दोन.